चायक पाणी ठेवलंय. पाणी चांगला उकळला, उकळल्याबरोबर गवताची पात टाकलंय. गवताची पात पण चांगली उकळून घेतलंय. त्याच्यानंतर आलाव घेतलंय बारीक करून, ताव उतरू टाकलंय, कारण आल्याशिवाय चायक मजा येत नाही म्हणून आला पण टाकलंय. नंतर टाकलंय एक चम्मच चायची पावडर आणि त्याच्यासोबत कडू होक नको ना म्हणून साखरही टाकले दोन चमचे. आणि तयार झाली आपली कोरी चाय. काय काय जण एका Black Tea पण म्हणतात, आम्ही एका कोरी चाय म्हणताव. कोणा कोणाक आवडता कोरी चाय ती कमेंट करून नक्की सांगा. आला घालून गवताची पात घालून बनवलेली चाय पावसात तर एक नंबर लागता आणि पावसात पी ही चाय पिताना त्याची मजाच वेगळी. अजून त्याच्यामध्ये एक काहीतरी सिक्रेट टाक सांगणार आहे आम्ही काय टाकणार आहोत त्याच्यात, तर मी त्याच्यात लिंबू पण पिळलं आहे आणि परत तयार झाली आपली लेमन टी. तर कशी वाटली आजची चाय नक्की कमेंट.